नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर आज आपण नव्वदावा भाग बनवतोय परत, आणि आज आपण या भागामध्ये पिकांना सिलिकॉनचे फायदे काय असतात, सिलिकॉन हे जे औषध आपण वापरतो तर नेमके यापासून आपल्या पिकाला काय फायदे होतात याविषयी आपण थोडीशी चर्चा करणार. तर आपल्याला माहीत असेल किंवा आपण बघितलेलं पण आहे, पिकांना सोळा अन्नद्रव्याची गरज असतात. मग तुम्ही म्हणता सोळा अन्नद्रव्याची गरज असताना सिलिकॉनची काय गरज? सिलिकॉन हे अन्नद्रव्य नसून हे पिकांना खूप फायदा देणारं एक पौष्टिक घटकच म्हणावं लागेल. कारण सोळा अन्नद्रव्य आपण बघितलेले, फर्स्ट मायक्रोन्यूट्रंट, सेकंडरी मायक्रोन्यूट्रंट आणि मायक्रोन्यूट्रंट. आपण फर्स्ट मायक्रोन्यूट्रंट न म्हणता फर्स्ट न्यूट्रिएंट असते, म्हणजे प्रथम अन्नद्रव्य, द्वितीय अन्नद्रव्य आणि मायक्रोन्यूट्रंट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य. तर याच्या व्यतिरिक्त सतरावा घटक म्हणजे सिलिकॉन. आता सिलिकॉनचं काय कार्य असतं आपण याविषयी चर्चा करू. सिलिकॉन म्हणजे ज्याचा पी एच सतरा असलेलं, सॉरी सात असलेलं असं एक न्यूट्रल फॉर्ममधला घटक, एक पदार्थ. तर जमिनीमध्ये आपण ज्यावेळेस सिलिकॉन देतो तर त्यावेळेस आपल्या जमिनीचा पी एच जर वाढलेला असेल तर हे न्यूट्रल फॉर्ममधलं सिलिकॉन आपल्या जमिनीचं पी एच कमी करून देते, आणि पी एच जर कमी असेल तर आपल्या जमिनीचं पी एच वाढवून देते. आणि आपल्याला माहीत असेल जमिनीचं पी एच साडेसहा सातपर्यंत जर असेल तर आपल्या जमिनीमध्ये जेही कार्य चालता ते व्यवस्थित चालता, म्हणजे अन्नद्रव्य अपटेकिंगचा प्रॉब्लेम आपल्याला त्या ठिकाणी येत नाही. मग सिलिकॉन हे नुसतं पी एच बॅलेन्सर म्हणून काम नाही करत, तर सिलिकॉन म्हणजे आपण ज्यावेळेस फवारणीद्वारे झाडांमध्ये फवारणीद्वारे सिलिकॉनचा वापर करतो तर सिलिकॉन हे आपल्या पानामध्ये सेल्सपर्यंत जाऊन आपल्या पानामध्ये क्लोरोफिलचं प्रमाण वाढवतं. क्लोरोफिलचं प्रमाण वाढलं म्हणजे आपल्या झाडामध्ये प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे पार पडते. प्रकाश संश्लेषण क्रिया चांगल्या प्रकारे पार पडल्यामुळं आपल्या झाडाला जे अन्न, ज्या अन्नाचं रूपांतर प्रोटीनमध्ये, ग्लुकोजमध्ये करायचं असतं तर त्यासाठी मदत होती. पानाची थिकनेस वाढते, म्हणजे पानाची जाडी वाढते, सेल्सची मो जाडी वाढते, सेल्स मोठे मोठे होता, सेल्स मोठे झाले म्हणजे पानंही मोठे मोठे होता, पानाची जाडी वाढते. मग अशा वेळेस आपल्या झाडांवर जसं की जैविक ताण म्हणता येईल आपल्याला, किड्यांचा प्रॉब्लेम, किड्यांचा प्रॉब्लेम, रसशोषक किडीचा, पतंगाचा, थ्रिप्सचा, तर पानाची जाडी वाढल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी तोही प्रॉब्लेम त्या ठिकाणी समूळ नष्ट होतो. त्याच्यानंतर सिलिकॉन काय काम करते परत, आपल्या सिली आपल्या पानावरती, आपल्या फळावरती जे अल्ट्राव्हायोलेट किरणं असतात, म्हणजे उष्णतेमध्ये, उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा हस्ताच्या महिन्यामध्ये जे सूर्यकिरणामुळं, घातक सूर्यकिरणामुळं आपल्या पानाचे, फळाचे सेल्स डॅमेज होता, त्या ठिकाणी आपल्याला करपा आलेला आढळतो, फळं खराब झालेले दिसतात, फळं तडकलेले दिसतात. मग अशा वेळेस सिलिकॉन त्या ठिकाणी काय करतं, वरतून एक लेअर तयार झालेला असतो पानावरती आणि तो लेअर आपल्या झाडावर फळावर येणारे अल्ट्राव्हायोलेट जे किरणे त्यांना परावर्तित, त्यांना रिफ्लेक्ट करायचं काम त्या ठिकाणी सिलिकॉन करतो. आणि सिलिकॉन आपण बेसल डोसमध्ये देणार एक वेळेस, त्याच्यानंतर आपण फवारणीद्वारे घेतो. आता फवारणीद्वारे घेत असताना आपण सिलिकॉन बेस स्टिकरमध्ये सुद्धा सिलिकॉन टाकलेलं आहे आणि स्पेशल सिलिकॉनची फवारणीसुद्धा आपण त्या ठिकाणी करू शकतो. त्याच्यानंतर सिलिकॉनचे फायदे कोणते, जसं की ढगाळ वातावरण असेल, अतिपावसाळा असेल किंवा सततधार पाऊस असेल, अशा वेळेस आपल्या पिकाला जो ताण पडतो त्याला आपण जैविक ताण म्हणतो. आपण जैविक अजैविक जे ताण असतात तर प पडत्या जास्त पावसामुळे, ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकाला जे अन्नद्रव्ये, जे पाणी उचलायचे असतं तर त्याला प्रॉब्लेम येतो. तर अशा वेळेस सिलिकॉन काय करते, आपल्या जमिनीमध्ये मुळावरती त्याचा एक लेअर तयार करतो आणि त्या लेअरमुळं काय होतं, आपल्या जमिनीतील बदलत्या तापमानामुळं, बदलत्या ढगाळ वातावरणामुळं किंवा पर्यावरणाच्या बदलामुळं जेही आपल्याला प्रॉब्लेम येतात तर ते प्रॉब्लेम आपल्याला त्या ठिकाणी येऊ देत नाही. त्याच्यानंतर आपण बघितलेलं आहे सिलिकॉन. आता सिलिकॉनचे फायदे तर बघितले, सिलिकॉनचे तुम्ही म्हणता असाल सिलिकॉनचे साईड इफेक्ट, तर सिलिकॉनचे साईड इफेक्ट नसता आपण बेसल डोसमध्ये एक वेळेस देऊ शकता आणि फवारणीमध्ये हस्ताच्या महिन्यामध्ये म्हणा किंवा उन्हाळ्यामध्ये म्हणा किंवा फ्लावरिंग गुंडीगळ अशा अवस्थेमध्ये वर्षामध्ये दोन तीन वेळेस फवारणीमध्ये आणि एक वेळेस बेसल डोसमध्ये आपण याचा वापर जर केला तर आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी पिकामध्ये फायदा होतो. आणि सिलिकॉन घेत असताना <clears throat> granular फॉर्ममध्ये असेल किंवा तुमचं फवारणीसाठी असेल, शंभर टक्के वॉटर सोल्वंट जे असेल अशा स्टँडर्ड कंपनीचा आपण त्या ठिकाणी वापरू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं सिलिकॉनमुळे आपल्या पिकाला खूप सारा फायदा होतो. त्यामुळे आपण सिलिकॉनचा वापर जर आपल्या पिकावर केला तर आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आपण कृपया चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, त्यामुळं आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल, आमचंही प्रोत्साहन वाढेल. <clears throat> आणि आशा करतो की आम्ही जे व्हिडिओ बनवतो आपल्याला समजत असेल, आपल्या ज्ञानात थोडीशी भर पडत असेल. मी मोसंबी संत्रा उत्पादक शेतकरी असून माझी नर्सरी पण आहे आपल्याला माहिती आहे आणि मी मोसंबी संत्रा लिंबू या फळपिकावर मार्गदर्शक म्हणून महाराष्ट्रभर काम करतो. माझा आपल्याला माहितीच आहे, माझा ग्रुप असतो, मी त्या ग्रुपवर शेतकऱ्याचे फोटो बघून सर्व मार्गदर्शन वेळोवेळी शेतकऱ्याला लिहून पाठवतो. कमी खर्चामध्ये कमी श्रमामध्ये आपण शेतकऱ्याला पंच्याण्णव टक्के प्लस रिझल्ट दिलेले आणि मी फ्रीमध्ये सांगत नाही, त्याचं कारण मी कुठल्या कंपनीचं काम करत नाही कि किंवा कुठले दुकानदार मला काही पैसे देत नाही, त्यामुळं मी फ्रीमध्ये चिठ्ठी लिहून देत नाही. आणि फ्रीमध्ये चिठ्ठी दुकानदाराने मला किंवा कंपनीने मला पैसे दिले असते तर मी तुम्हाला बोर्डवर सगळं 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 जे आहे ते फ्रीमध्ये सांगितलं असतं, माझा सेल करून दिला असता कंपनीचा आणि मी आउटपुट कंपनीकडून घेतलं असतं. परंतु मी कंपनीचं आणि दुकानदाराचं काम करत नसल्यामुळं मी तुम्हाला फ्रीमध्ये कोणालाही सांगत नाही. आणि ज्या कंपनीचे मी रेफर देतो, Syngenta, Bayer, B S F, Dhanuka, I C L, I G L, Tata Agricon, Aries, Saveri Vanita, ज्या कंपन्याचे चांगले रिझल्ट येतात, ज्या कंपन्या मल्टीनॅशनल कंपन्या आहे त्यांचेच प्रोडक्ट मी शेतकऱ्यांना सांगतो, कारण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिझल्ट येतो. आणि मागच्या आतापर्यंत मी काम करत असताना वर्षभराची दोन हजार रुपये फीस घेऊन काम केलेलं आहे. यावर्षीपासून मी शेतकऱ्यांची तीन हजार रुपये वर्षभराची फीस आपण या ठिकाणी चालू केलेली आहे आणि पंधरा वीस शेतकऱ्यांनी ती भरलेली पण आहे. तर शेतकऱ्याला अचूक नॉलेज, अचूक माहिती आपण देतो, जेणेकरून शेतकऱ्याचा वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि शेतकऱ्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येतो. जनरल खर्चात इतर शेतकरी जो खर्च करतात त्याच खर्चाने आपण शेतकऱ्याला काम देतो, खर्च देतो आणि त्याचे अप्रतिम रिझल्ट शेतकऱ्यांनी बघितलेले. शंभरपैकी दोन तीन टक्के शेतकऱ्याला एखाद्या वेळेस रिझल्ट येते नाही, त्याचं कारण त्याने केलेले काम म्हणजे अचूक वेळी म्हणा, योग्य वेळी न केलेलं काम किंवा आपण दिलेलं कमी प्रमाण वापरणे किंवा एखाद्याने प्रमाणही व्यवस्थित वापरले असेल, कामही वेळेवर केले असेल, परंतु शंभरपैकी एक दोन तीन टक्के शेतकऱ्याला प्रॉब्लेम्स येतो पण आणि येणारही पण, कारण शंभर टक्के काम हे होत नसतं. परंतु एक मोठ्या गर्वाने भूषणाने मी सांगू शकतो की आपण पंच्याण्णव टक्के प्लस रिझल्ट शेतकऱ्याला दिलेले आणि शेतकऱ्याचे नंबरसुद्धा आपण ते व्हिडिओमध्ये देत असतो.